Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. नगर शहरातील लालटाकी येथील अखंड मातंग समाज मित्रमंडळाच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती साजरी झाली. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं गेलं, तर अखंड मातंग समाजाच्या वतीनं अन्नदानही केलं गेलं. नगर शहरातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची भव्य मिरवणूक काढली गेली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विचार आजच्या पिढीला प्रेरणा देणारे आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी शाहिरीच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करत प्रबोधन केलं. त्यांनी संघर्षमय जीवन जगत समाजाला दिशा दिली, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय.
आज लालटाकी मित्रमंडळामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं मोठा अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित करण्यात आला होता. याच्यामध्ये प्रामुख्याने मी सर्वांनाच नगरवासियांना या अण्णाभाऊ साठे जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या मित्रमंडळ सातत्याने कार्यरत असतं आणि काही ना काही उपक्रम सातत्याने दरवर्षी राबवत असतात. तर आजचा देखील एक वेगळा त्यांनी अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव आज त्यानिमित्ताने साधलेला आहे आणि लोकांना एक अन्नदानाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त अखंड लालटाकी मित्रमंडळाच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून या ठिकाणी या नगर शहराचे लाडके आमदार तसेच या भागाचे सर्वच व्यापारी मित्राच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पूर्ण वस्तीला प्रीतिभोजनाचा कार्यक्रम केलेला आहे. तसंच नगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर शोभायात्रा ही आम्ही काढत आहोत. मी सर्व नगर शहरावासियांना आग्रहाची विनंती करेन की या उत्सवामध्ये कुठल्याही जातीपातीचा संबंध न ठेवता आपण एक भारतीय नागरिक आहोत आणि आपण सर्वजण एक आहोत. या उद्देशाने आदरणीय आमचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप जसं या नगर शहरामध्ये सर्वांसाठी काम करतात, तसंच आज आपण या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीमध्ये सर्वांनी आनंदाने उत्साहाने साजरा करून आपण सर्वजण सहभागी व्हावा.
यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विविध लेख असलेले पोस्टर झळकवले गेले, तर अण्णाभाऊ साठे यांचे पोवाडे आणि विविध लोकगीतांवर आमदार जगताप यांनी ठेका धरला. याप्रसंगी अहमदनगर शहर आणि लालटाकी अखंड मातंग समाज मोठ्या संख्येनं हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.